मित्रांनो पाहू शकता, एक नवीन जॉकी आपला तयार होत आहे, नवीनच लवकरच मैदानात दिसणार आहे.
जिथं अड्डा असेल तिथं साजनबाई नसेल असं होऊच शकत नाही. नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे स्वागत आहे आपल्या kiru jadhav volgs. तर आज चालू कुठं तर ये बघा, ते जाऊ दे सगळं मेहनत. हे नाव बघा कसं आहे, मेहरबान. कलाकार कोण आहे आता? धुले. नाच करते काय, दोन्ही साईडला आहे. हे सुधीर भाईनी काढलाय, तो कसा आहे बघा का, या बघा टॉपचा काढलाय नाव. तर आज जाऊ शर्ती ना कळंब-बोरीचीवाडी अड्डा. असं झालं बाय. शर्ती नाही ते म्हणते बघा वाटत्या. याला ओळखता का तुम्ही? बराच दिवस झालाय. अच्छा प्याज खातोय तो बघ, प्रोटीन नाही. हे तुझं नाव काय आहे? बघ ना बायसेप, बघ ना बघ ना. हे चल शर्ती नाही ते का? चल काय हा हे फुलाच फुला. वू! चला शर्तीना जाऊ आज. खा खा नाही खा तू खा. घेतले ना प्रोटीन म्हणून, प्रोटीनची. बायसेप बघा बायसेप. चला मेहरबान लावून भरलाय. आता निघू बारका तू येत का?
नाही चाललो फिरायला.
कुठं आलाय? कधी बघायला लागेल. बारक्या म्हणतो जातो कर्जतला ना सांगतो बदलापूरला. कशी गेम करतो बारक्या जागे हो. चला कसं आहे नाद, नाद करायचा नाही, नाद लागलाय सगळ्यांनाच लागलाय.
नाद एकच बैलगाडा, बैलगाडा शिकले
डायरेक्ट बैलगाडा शर्यत रक्तातला नाद करते काय.
त्याला म्हणतात नाद, रक्तातला नाद.
पाणी बिणी कसं आहे पण एका मागे एक पुढं पण आहेत आणि माग पण.
कसं आहे नजारा बघा नजारा. पाठीमागं टेम्पो
टॉपचा नजारा आणि मधीच बैलगाडी शर्यत टेम्पो. आता भरपूर जोड्यात आणल्यात आपल्याच माग, म्हणजे अजून भरपूर लाईन आहे. कलम परत लाईन असेल पुढे भरपूर जे माग पण आहेत, कंटिन्यू चालू आहेत.
गाड्या आज गाड्या भरपूर आहेत.
तर तिथे गेलो गर्दी किती आहे ते दाखवूच, ते पण समजेलच आपल्याला. चला जाऊ आता. मेहरबान आहे, मेहरबानला पायरा का नाही नाही या बघू तिथे गेलो शरद जमवला जमवणार तर आहे शंभर टक्के. ठोकतोय ठोक ठोक ठोक.
टोकली तर सगळ्यांची टोकाटोकीच चालू आहे. अजून टाइम नाही झाला, येतील पद्धतशीर कार्यक्रम, सगळी बायला येतील, सगळी हांडी भांडी फुटतील, काय टेन्शन नाही. आता बघू कन्हैया कधी येतोय, तेव्हा जाऊ तिकडं अड्ड्यामध्ये. चला
मित्रांनो पाहू शकता एक नवीन जॉकी आपला तयार होत आहे, नवीनच लवकरच मैदानात दिसणार आहे. उत्कृष्ट जॉकी म्हणून त्याची ओळख कशी असणार आहे.
आम्ही बैल किंवा घोडा नाही बोलीत, माणसं बोलवता
माणसा पण त्याला माणसाला झुपता कुठं ते असं पण सांगा दादा.
ते रुपये सिगरेट आहे
सिक्रेट आहे, ठीक आहे ठीक आहे. दादा आजपर्यंत किती गाड्या हाकलल्या तुम्ही?
ते हाकल हाकललं तर भरपूर हाकललं,
अरे कहना क्या चाहते हो?
पण बसलो नाही ते तेवढं, म्हणजे हिशोब नाही ते सांगू शकत नाही किती.
असला नाही कोणत्यावर, <laughs> फक्त साय हा एवढं आहे का?
ते काय बोलतात मोठ्यापणाने आपण दाखवीत, पण लय हाकलले.
तर मित्रांनो ठीक आहे, मित्रांनो पाहू शकता चैतन्य धुले एक नवीन रील स्टार आपलं, ज्यांचे सत्तावीस के कंप्लीट आताच लवकरच झालेत आणि तीस के पण होतील लवकरच.
हो नक्कीच.
या अशा शुभेच्छा देऊया आपण त्यांना. दादा काय बोलू शकता तुमच्या
मी काय नाही बोलू शकत. आपला किरण दादा आता नवीनच ड्रायव्हर होत आहे, याला मी नवीन सत्कार करून शुभेच्छा देतो.
नवीन ड्रायव्हर होत आहे शंभर टक्के. हा पुढील वाटचालीसाठी.
म्हणजे पडलं तरी सालटाने डायरेक्ट हाडकाच मोडतील.
नाही आता सेफ्टी ड्रायव्हरांसाठी सेफ्टी पडायचं काही नाही, आता मोठं मोठं टेप आहे त्यामुळे उडी टाकू शकतो.
आपल्या गाडी आपली टू व्हीलर टाकून येऊ.
आणि आपल्याला एक तर हे हेल्मेट तर दिलेलं आहे सेफ्टीसाठी.
ते मेन टाटा पॉवरने दिलाय.
हम्म <laughs>
लवकर तिथे पण जाऊ आपण, लवकरच भेट घेऊ त्यांची पण.
चालेल ठीक आहे.
बाकी आता कुणाची भेट घ्यायची? सुधीरची भेट घेऊया.
एक उत्कृष्ट बैलगाडा मालक आपल्याला दिस बघू शकता तुम्ही, सुधीर दामू शेठ रसाल मालक.
तर तर तुम्ही काय बोलू हरण्या बैलाच्या मालक खरं तर. तर आजचं नियोजन कसं काय?
कसं आहे त्यांचं नियोजन टॉपचंच असतं एकदम. तुम्ही त्यांच्या नियोजनाबद्दल कधीच डाऊट खाऊ नका, त्यांचं नियोजन एकदम टॉपचं असतं. तुम्ही टॉपच्या नियोजन टॉपच्या नियोजनामध्ये बघू शकता त्याला.
टॉपच्याच नियोजनात आहेत आज पण आम्ही.
आज पण पाहिलं
नक्कीच नक्कीच. आज चांगली साथ भेटली तर शंभर टक्के गुलाल होणार आज आमचा. शंभर टक्के भेटेल, शंभर टक्के होईलच गुलाल.
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हरण्या कसा आहे बघा टॅटो
टॅटो आणि बायसेप तर बघू शकता त्याचा.
बायसेप जरा थोडे करपलेत, पण ठीक आहे.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, thank you thank you thank you thank you.
बाबू तुम्ही काय बोलाल का? नाही नको. तर मित्रांनो आता मेहरबानला फाटी दाखवायला आणले. कन्हैया येतोय रस्त्याला आहे, तो फाटी दाखवू आणि मग कन्हैया आला तुम्हाला दाखवतो पायरा कोणता आहे, सुगव्यालांचा कन्हैया आहे. चला आता बैल धरतो, नाहीतर मग लोचा वाजा,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कारण तो एकतर मला भीती वाटते. सुधीर म्हणतो पुढं धर, नको रे बाबा
आ, प्यारी समझ गई. <laughs>
सगळा करील या मागं भारी, टेन्शन नाही, जरी परपरी न्याल तरी टेन्शन नाही.
सोडून
चला तर मित्रांनो कन्हैया पण अड्ड्यात आलेला आहे. तर बघू शर्यत जमायला गेलात काय होतंय त्या.
भरपूर गर्दी आहे. ही बघा सुग्याची मंडळी. ये गाईज. हा
अच्छा, हमको सिखा रही है।
नादाबाई सगळा ताईट झाला.
तायड मग काम लय कठीण आहे. चला आल्यात आता जमायला गेल्यात, आता बघूया काय होतंय. तर आता शर्यत पण जमले आणि बाई पण आले. बाईची वाट बघत होतो तर काय बाईला काढली नाही. तर आता चला जाऊया, शर्यत जमवले. बैल कुठले आहेत ते? ते डोने वांगणी डोन्याचं आहेत.
दोन्ही मागणी.
दादा नमस्कार. काय काला काला येते बोलतो हे झाला कावर चालय का बाबू? नको केलाय. हा कुठे तू? अरे बाबा साजन ड्रायव्हरला तर सगळीच ओळख द्या. काय साजन बाई माझ काय कोणत्या या गाडी का आपल्या?
नाही आहे बाजीराव.
बाजीराव ओके ओके. कधी आलाय?
आता नाही कधी झाला.
जिथं अड्डा असेल तिथं साजन बाई नसेल असं होऊच शकत नाही. चला लागतच नाही पण. तर मित्रांनो निर्वाद वर्चस्व झालेलं आहे आमच्या गाडीचा. मेहरबान वन साइड गेले. चला आता आम्ही जल्लोष करत झालेलो आहे, पण युवलता नाही आम्हाला असं आम्ही तुम्हाला जल्लोष दाखवतो.
रूल्स आहेत आणि गर्दी पण खूपच आहे आज. मित्रांनो, कन्हैया आणि मेहरबान विन झालेलं आहे. नाद करते काय. तर आता झेंडूची गाडी खाली चालवले, तिकडे जाऊ. शर्तीच बघायची आता, तुम्ही फक्त बघून मजा घ्या. झेंडू सुद्धा आलाय मैदाना. शरद जमले. पायरा कोण आहे हे झेंडूला? पायरा कोण आहे? कांगारू. आंतरिकरांचा कांगारू. पिंपलोली का? सॉरी, पिंपलोलीकरांचा कांगारू झेंडू. हा बघा, ती आट टाकली तिथं. त्याला मित्रांनो, मोरया मंगल मूर्ती. मित्रांनो, कांगारू, झेंडू, मेहरबान आणि कन्हैया. तर आपली एवढी बायला होती, विन झाले. यो बघा, आता पाणी प्यासतोय त्याला. पाजू दे, पाजू दे. झालं सगळं नियोजन आजचा टॉपचा झाला, काही टेन्शन नाही.